श्रीवल्ली, दरवाजा खोल. श्रीवल्ली.
कोण आहे तुम्ही आणि इथं कशाला आले?
पुष्पा.
पुष्पा? कोण पुष्पा? श्रीवल्लीचं घर नाही आहे हे. हो तिकडं, चला घर लावून घेऊ द्या मला, चला हो बाहेर.
ए ए, ए श्रीवल्ली, अगं मी पुष्पा.
बाहेर वा. पुष्पा? कोण पुष्पा?
अगं मी तुझा पुष्पा.
माझा? तुम्ही होय बाई, काय असला अवतार केलाय तुम्ही, तर ओळखू बी येणार.
पुष्पा.
बाई, नक्की हे बेवड दारू पिऊन पुष्पा 2 पिक्चर पाहून आलं काय की, त्याच्यानंच पुष्पा पुष्पा करायला लागले.
ए पुष्पा, झुकेगा नहीं साला. ए श्रीवल्ली, जेवायला दे.
काय? जेवण नाही तर राहू वाशी.
ए
आतापर्यंत ढुसून नाही आलात का?
पुष्पा, आवाज खाली. ए
काय?
जेवायला दे म्हणलं तर गप जेवायला द्यायचं. पुष्पा झुकेगा नहीं साला. चला ना जेवायला.
मग ह्याला द्यावंच लागेल गिळायला, ह्याला नाही दिलं तर बदा बदा मारीन आणखी.
अहो धरा जेवायला, बसा खाली.
ए पुष्पा कधी खाली बसून जेवण करत नाही, उभा राहून जेवतो.
काय उभं राहून कोण जेवतो उभं राहून?
पुष्पा जेवतो पुष्पा. तुझ्या हातानं जेवायला दे. पुष्पाचा हात खराब नाही झाला पाहिजे. दे जेवायला.
बाई, आता हे बेवडा मात्र नक्की बिघडला.
ए बेवडा नाही, पुष्पा झुकेगा नहीं साला. आणि ही काय भाजी केलीस तू?
वांग्याची.
तुला माहित नाही पुष्पा वांगे खात नाही. चिकन पुष्पा. चल मटणाची भाजी बनवून आण.
बर.
ए आजपासून रोज असं जेवायला द्यायचं, नाही तर तुला खलास करून टाकीन.
काय हो? नाही, रोज देते मी आज जेवायला.
हा पुष्पा, पाणी दे.
बरं हे ताट धरा.
ए पुष्पाला काम सांगायचं नाही. आणि आण जाय.
ठीक आहे.
नीट वर करून पाणी द्यायचं. पुष्पा खाली वाकत नाही, समजलं काय? ऐ, इकडे.
हो, आले.
इकडे म्हणलं की लवकर यायचं, उशीर नाही लावायचं.
बर.
चल पुष्पा, शर्ट काढ. नीट काढ, फाटला नाही पाहिजे पुष्पा शर्ट. पुष्पा एकच शर्ट घालतो, दुसरे घालत नाही. ऐ, का म्हणून हसायला लागलीस?
नाही.
मजाक नाही करायचं काय?
नाही.
नाहीतर खल्लास पुष्पा. चल मेकअप कर माझं.
बर.
लवकर. ऐ, पुष्पा कधी भांग पाडत नाही. पुष्पाच्या केसाला हात लावत नाही, समजलं काय? ऐ, पुष्पा कधी फॅन लावत नाही. ओनली पाऊस पावडर, समजलं काय? लवकर. ऐ, पुष्पा पावडर लावल्यानंतर कधी पुसत नाही. लावायचं आणि सोडून द्यायचं काय?
बर.
हा. चल चप्पल आण माझं. पुष्पा बाहेर जाणार आहे, लवकर.
हे घ्या हो, घाला ही चप्पल.
ऐ पुष्पाराज, झुकेगा नाही साला. पुष्पा कधी वाकत नसतो. चल घाल तू चप्पल लवकर. आणि संध्याकाळी पुष्पाला मटणाची भाजी पाहिजे काय?
बर.
हा.
तुम्ही कुठे चाललात?
पुष्पा दारू प्यायला चाललाय.
मग ती चेन तरी लावून जा.
ऐ पुष्पाराज, पुष्पा कधी चेन लावत नाही. खुल्लम खुल्ला पुष्पाराज, झुकेगा नाही साला.
आ, थांबा, आता तुमचं पुष्पाचं भूतच काढते.